उपोषणकर्त्यांची भेट नाकारल्याची क्लिप व्हायरल झाली आहे. आमदार रमेश कराड यांनी मंत्री गिरीश महाजन यांना लातूरमधील धनगर समाजाच्या उपोषणाला भेट देण्याची विनंती केलेली होती. मात्र आपण व्यस्त असल्याचं सांगत महाजन यांनी उपोषणस्थळी भेट देणं नाकारलं. दरम्यान या व्हायरल क्लिपवरून धनगर समाज आक्रमक झालेला आहे. धनगर आरक्षणाच्या उपोषणाकडे डोळेझाक करणाऱ्या पालकमंत्र्यांना लातूर जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असा थेट इशाराच धनगर समाजानं दिलाय.
हा भाऊ, रमेश बोलतो लातूरून.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला बोला बोला.
काही नाही भाऊ, आमच्या लातूरमध्ये 9 दिवसापासून धनगर समाजाचे उपोषणाला बसले.
हो हो.
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रशासनाच्या वतीने कमीत कमी पालकमंत्र्यांनी येऊन तरी आम्हाला शब्द द्यावा.
बरं, त्यांची बैठक झाली बरोबर थोडी मोठी विस्तृत सीएम बरोबर, डीसीएम बरोबर 5-6 दिवसापूर्वी, तरी पण कोणाचं समाधान होत नाही.
आता तुम्ही पालकमंत्री आहात, पालक आहात ना आमचे.
सगळं सरळ आहे, ती जाईल तिथे पण ती नाही तरी पण तुम्हाला जावं लागतं. काय करणार?
आता तुम्ही नेतेच आहेत भाऊ महाराष्ट्राचे.
तिथल्या पालकमंत्र्यांना सांगतो मी, तिथल्या मंत्र्यांना सांगतो लवकर.
हम्म.
तर मला इथे आज सकाळी बैठक आहे, उद्या अधिवेशन आहे, पण अधिवेशन सोडणं शक्य होणार नाही.
पालकमंत्री असं म्हणताना दिसतोय की मला वेळ नाहीये आणि यांचे आत्ताचे नवीन पद्धती चालू झाल्यात, आम्ही यावं सोडावं आणि असल्या ह्याला मला वेळ नाही. या पालकमंत्र्याला इशारा देतो की तुला लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही. तुम्ही जिथं जिथं दिसताल पालकमंत्री साहेब, तुमची गाडी फोडली जाईल, एवढा इशारा आम्ही देतो. आणि एवढं गंभीर परिस्थिती असताना असा जर फालतू बेजबाबदार वक्तव्य जर एक पालकमंत्री देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.